राज ठाकरे यांचा पॉलिटिकल रिलेव्हन्स संपत चाललेला आहे. त्यामुळे राज ठाकरे कुणावर बोलतात आणि त्यांच्याकडे कोण जातं याने आता फार महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल असं वाटत नाही. महाराष्ट्रातली जनताच काय, मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आता ही गोष्ट यूज टू झालेली आहे की राज ठाकरे एरवी भाजपच्या प्रचंड विरोधात आक्रमक भूमिका घेतात, पण जेव्हा कधी निवडणुका जवळ येतात त्यांच्या भूमिका आपोआप प्रो BJP होतात. आत्तासुद्धा ज्या काही तुम्ही भेटीगाठी दाखवायचा प्रयत्न करताय त्या सगळ्या पुन्हा एकदा महापालिका इलेक्शन आणि त्या सगळ्या संबंधाने असू शकतात, हरकत नाही.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे एक अतिशय दिलदार मनाचे आणि मैत्रीला जागणारी व्यक्ती म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत. सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि devendra fadnavis यांचे मैत्रीचे संबंध आहेत. त्याच माध्यमातून आज devendra fadnavis यांनी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची एक सदिच्छा भेट घेतली. पण ही भेट बघून नेहमीप्रमाणे सुषमा अंधारेंसारख्या लोकांच्या पोटात जळजळ मळमळ सुरू झाली. कारण मैत्रीच्या संबंधातून कुणीतरी दोघं सदिच्छा भेटीने भेटू शकतात याच्यावरच कदाचित यांचा विश्वास नसावा. पण मी सुषमा अंधारेंना एक आठवण करून देतो की विधानसभा निवडणुकांमध्ये उद्धवजी ठाकरे साहेब असं थेट बोलले होते की एक तर तू राहशील नाही तर मी राहील, असं देवेंद्रजी फडणवीसांना उद्देशून बोलले होते. त्यानंतर जे देवेंद्रजी फडणवीस साहेब राहिले त्यांची भेट घेण्यासाठी आदित्यजी ठाकरे साधारण 3 वेळा आणि स्वतः उद्धवजी ठाकरे देवेंद्रजी फडणवीसांना भेटण्यासाठी स्वतः गेले होते, हे कदाचित तुम्हाला आठवत नसेल. त्यामुळे कुठल्याही भेटीकडे बघताना कायम राजकारणाच्याच नजरेतून बघणं कमी करा आणि जी मळमळ जळजळ तुम्हाला होते ना त्याच्यावर काहीतरी औषधोपचार करा.